इंद्रायणी नदी ही महाराष्ट्रातील एक पवित्र व ऐतिहासिक नदी आहे. ही नदी मुख्यतः पुणे जिल्ह्यातून वाहते आणि संत परंपरेशी तिचा अतिशय घनिष्ठ संबंध आहे. उगम. इंद्रायणी नदीचा उगम सह्याद्री पर्वतरांगातील भोरघाट परिसरात होतो. उगमस्थान लोणावळाजवळील डोंगराळ भाग मानला जातो. प्रवाह नदी पुणे जिल्ह्यातील मावळ, देहू, आळंदी या भागातून वाहते. पुढे ही नदी भीमा नदीला जाऊन मिळते. एकूण लांबी सुमारे 103 किलोमीटर आहे. धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व. संत तुकाराम महाराज यांची कर्मभूमी देहू ही इंद्रायणी नदीच्या काठावर आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी आळंदी येथे इंद्रायणी नदीत समाधी घेतली. दरवर्षी आळंदी ते पंढरपूर वारी दरम्यान लाखो वारकरी इंद्रायणी नदीचे दर्शन घेतात. त्यामुळे इंद्रायणी नदीला वारकऱ्यांची पवित्र नदी असेही म्हटले जाते. पुणे जिल्ह्यातील आळंदी येथे इंद्रायणी नदीच्या पवित्र तीरावर संत ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी आहे. इंद्रायणीच्या काठावर जिथे इंद्रदेवाने तपश्चर्या केली होती, तेथे ज्ञानेश्वरांनी अवघ्या 21व्या वर्षी जिवंतपणी समाधी घेतली. हा घाट वारकरी संप्रदायासाठी अत्यंत पवित्र असून माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नदी देहू आणि आळंदीतून वाहते. इंद्रायणी नदी आणि ज्ञानेश्वर महाराजांचे नाते. समाधीस्थळा आळंदी येथील इंद्रायणी नदीच्या काठावर संत ज्ञानेश्वरांचे भव्य मंदिर आणि समाधीस्थळ आहे. वारकरी केंद्रा. वारीच्या काळात इंद्रायणी नदीपात्र आणि नदीचे घाट लाखो भाविकांनी भरून जातात, कारण पालखी प्रस्थान येथूनच होते. पावन तीर्थ. इंद्रायणीच्या काठावर माऊलींनी समाधी घेतली, ज्यामुळे नदीचे महत्त्व वाढले. सद्यस्थिती. इंद्रायणी नदीचा काठ आजही वारकरी भक्तांचे प्रमुख केंद्र आहे, जरी नदीचे प्रदूषण हा चिंतेचा विषय आहे. पुण्याजवळील नारायणपूर येथील जागृत एकमुखी दत्त मंदिर, श्री क्षेत्र नारायणपूर, हे सहा भुजांच्या संगमरवरी मूर्तीसाठी प्रसिद्ध आहे. येथे भव्य प्रवेशद्वार, भक्तनिवास आणि अन्नछत्राची सोय आहे. गुरुपौर्णिमा आणि दत्त जयंतीला येथे मोठी गर्दी होते. हे मंदिर प्रति बालाजी, केतकवळे जवळच आहे. नारायणपूर दत्त मंदिर वैशिष्ट्ये. मूर्ती एकमुखी. दत्त महाराजांची सहा भुजा असलेली संगमरवरी मूर्ती. परिसरा. मंदिर परिसर प्रशस्त असून तेथे ध्यानधारणेसाठी शांत वातावरण, पारायणाची जागा आणि भोजनाची व्यवस्था आहे. उत्सवा. दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमा हे मुख्य उत्सव. गुरुवारी विशेष गर्दी. स्थाना. कात्रज कोगीत नारायणपूर रस्त्यावर, पुरंदर तालुक्यात पुणे शहरापासून सुमारे 30 ते 35 किलोमीटर अंतरावर जवळचे ठिकाणा. केतकवळे येथील प्रति बालाजी मंदिर 10 किलोमीटर अंतरावर आहे.
हो, फोटो काढण्यासारखं मला आहे ना गर्दी काढायला.
युट्यूबला टाका
हो. आणि लिंक पाठव.
आमचं नाही आला.
पंढरपुरात आपला मेन आहे, पंढरपुरातला मेन बनवायचा आहे. बोल लागेल सिस्टर. शाबास.
नाही, फक्त हातात सत्कार करायचे आम्हाला. आदरणीय आप्पा, आदरणीय आप्पा, यांचं घ्या, हे घ्या घ्या. उभं राहा. हातात घ्या, चल.
इथे माणूस लागेल.
फोटो मार. हा, हा, चढून चढत
वाकणारे.
हा,
चिनकटे. या या या.
हात लावा, हात लावा.
इकडे बघा.
स्वीकार करा. जय हिंद.
जय हिंद. चला आता ग्रुपला.
सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिर हे 12व्या शतकातील एक अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक तीर्थक्षेत्र आहे. शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या समाधीमुळे हे मंदिर लिंगायत व हिंदू समाजासाठी विशेष पूजनीय आहे. सोलापूरच्या मध्यभागी असलेल्या तलावाच्या काठावर स्थित हे मंदिर मकर संक्रांतीच्या वेळी होणाऱ्या 15 दिवसांच्या भव्य गड्डा यात्रेसाठी प्रसिद्ध आहे. सिद्धेश्वर मंदिराची प्रमुख माहिती. स्थानः सोलापूर शहर, महाराष्ट्र, भुईकोट किल्ल्याजवळ. उगम आणि इतिहासः. 12व्या शतकातील थोर शिवशरण शिवयोगी सिद्धरामेश्वर यांनी या मंदिराची स्थापना केली व येथेच समाधी घेतली.
हे मंदिर पेशवेकालीन वास्तुकलेचा एक उत्कृष्ट नमुना मानले जाते. वास्तुकला. मंदिर आवारात सिद्धरामेश्वरांची समाधी असून मुख्य मंदिरात भगवान शिवाची पूजा केली जाते. परिसरात 68 शिवलिंगे आहेत, ज्यापैकी अमृतलिंग प्रसिद्ध आहे. प्रमुख आकर्षण. मकर संक्रांतीच्या काळात होणारी 15 दिवसांची गड्डा यात्रा, ज्यामध्ये भक्तांची मोठी गर्दी असते. तलावहा. मंदिर परिसरात एक मोठे आणि सुंदर सिद्धेश्वर सरोवर आहे.